करायचं?
एक मिनिट.
रेडी?
नमस्कार, मी ऋतुजा सुखराम गवई, आदर्श विद्यालय येथे आठवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला रयतेचे राजे शिवछत्रपती महाराज यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्या नव्हे. महाराष्ट्राचा जो इतिहास लिहिला तो कोणी एऱ्या गेऱ्या नव्हे, तर महाराष्ट्राचा इतिहास लिहिला तो हिरव्या पिवळ्या शालीने, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टापानं आणि शाहिरांच्या डापानं. आणि हाच इतिहास लिहिला तो छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुजरा त्या छत्रपती शिवरायाला, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला सोड नाही, शौर्याला तोड नाही. हे अथांग हे सागर समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळाचा सन्मान, तो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता अभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शगुनाचा अभिमान, शगुनाचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान असे ते प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कलानुवंत, सिंहासनाधिराज, राजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आपण ज्या मित्रांनो, आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहत आहोत तो महाराष्ट्र म्हणजे काय? तो महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, जिजाऊंच्या संस्कारांचा आणि शंभूंच्या पराक्रमाचा हा महाराष्ट्र, आणि कष्टकरी शेतकऱ्यांचा, दीनदलितांचा आणि 105 हुतात्म्यांच्या बलिदानाचा हा महाराष्ट्र. त्या दिल्लीच्या तख्तालाही घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मर्दमावळ्यांचा हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1930 रोजी एका रत्नाचा जन्म झाला आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यभर वस्तू वापरल्या आणि माणसं जपली, आणि आपण मात्र वस्तू जपतो आणि माणसं वापरतो. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी भारताचा इतिहास लिहिला, आपल्या सुवर्णाक्षरांनी भारताचा इतिहास लिहिला व त्यांची प्रत्येक गोष्ट आपल्या मनात ठासून भरली आहे. त्यांचा असाच एक प्रसंग मला तुम्हाला सांगावासा वाटतो. ते कर्नाटकाच्या मोहिमेवरनं परत येत होते तेव्हा बेलवाडी नावाचे गाव होते. त्या बेलवाडी गावाच्या नावात एक किल्ला होता. तेथेच मल्लम्मा नावाची ठाणेदार राहत होती. ती ठाणेदार जिदीची चिकाटीची होती. दादाजींना वाटलं जाता जाता हा गड घेऊन जावा, म्हणून त्यांनी थोडं तितकं सैन्य जमा गोळा केलं आणि त्यांच्यावर प्रहार झाले. पण मल्लम्माने त्यांचा पराभव केला. दादाजींना वाटलं एका बाईच्या हातून मावळ्यांचा पराभव होणे शक्यच नाही, म्हणून त्यांनी अजून सैन्य गोळा केलं आणि पुन्हा प्रहार झाले आणि पुन्हाही मल्लम्माने त्यांचा पराभव केला. मग दादाजींनी ठरवलं की आता तिला कैद करायची. तेव्हा तिला कैद करत असताना ती आत गेली आणि आतून तिच्या छोट्या तान्ह्या बाळाला बाहेर घेऊन आली आणि आणि जेव्हा तिला दरबारासमोर उभे केले तेव्हा तिला वाटलं, आता जसा प्रत्येक राजा आपल्या गुन्हेगाराला मारतो तसा हाही राजा मला शिक्षा देणार व मला आणि माझ्या बाळाला मारून टाकणार. तेव्हा ती त्यांच्यासमोर नतमस्तक झाली व म्हणाली, राजा, जी काही सजा द्यायची असेल ती मला द्या, यामध्ये माझ्या छोट्या बाळाचा काहीही दोष नाही. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी स्मित हास्य केले व म्हणाले व चिटणीसाला इशारा केला. चिटणीस समजला, तो आत गेला आणि दुधाची वाटी घेऊन बाहेर आला. तेव्हा मल्लमाच्या बाळाला शिवाजी महाराजांनी आपल्या मांडीवर घेतलं आणि दूध त्याला चमच्याने दूध पाजले व त्याला दूध पाजले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर केला व त्यांनी त्यांना त्या बाळाला म्हटले, हा माझा भाचा आहे, हा जो माझ्या मांडीवर आहे ना, हा माझा भाचा आहे. तेव्हा त्यांनी त्यांना चांगली चोळी देऊन सुखरूपपणे त्यांना त्यांच्या घरी पोहोचविले व म्हणाले, बहिणीचं राज्य घ्यायचं नसतं तर बहिणीला राज्य द्यायचं असतं. मग त्यांनी शिवाजी महाराजांनी स्त्रियांचे आदर करत. त्यामुळे मला जी कोणी स्त्री मला ऐकत असेल तिला मला एवढंच सांगावंसं वाटतं की तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, अगं तीक्ष्ण तुझ्या या नजरेची धार आहे, तू कमजोर समजू नको स्वतःला, तुझी जिजाऊंची लेक आहे, तुझी जिजाऊंची लेक आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. जय भवानी, जय शिवाजी.